इथे आहे प्रत्येक पावलाला हृदयाचे ठोके चुकवणारी सर्वात अवघड पाऊलवाट. इथे घडलेली एक चूक आपल्याला मृत्यूच्या दाढेत घेऊन जाऊ शकते. थिल्लरगिरी आणि हुल्लडबाजी करणाऱ्यांनी येथे न फिरकलेलेच बरे. पण पण हा trek काळजीपूर्वक आणि नियोजनबद्धरित्या केल्यास काहीतरी मोठं साहस आणि साध्य केल्याचं समाधान आपल्याला मिळते.
जय शिवराय. मी राहुल पवार, Trek of Sahyadri चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा आपला trek आहे moroshicha bhairavgad. कोल्हापूरपासून तीनशे ऐंशी किलोमीटरचा प्रवास करून आपण moroshi या ठिकाणी bhairavgadच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहे. इथून पुढे जवळजवळ साडेतीन तास पायपीट करून आपल्याला वर जायचं आहे. अजून बरंचसं अंतर आपल्याला चालायचं आहे. चला तर मग पुढच्या ट्रेकला आपण सुरुवात करू.
पुण्याहून moroshicha bhairavgad एकशे पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे. पुण्याहून जुन्नर आणि तेथून कल्याण नगर रोडवर माळशेज घाटात moroshi, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे या गडपायथ्याशी असलेल्या गावात moroshicha bhairavgad आहे. सकाळी सहा वाजता आम्ही गडपायथ्याशी असलेल्या moroshi या गावात पोहोचलो. तेथे हॉटेल भैरवनाथ मनूचा धाबा येथे फ्रेश होऊन चहा नाश्ता करून आम्ही ट्रेकला सुरुवात केली. bhairavgad या नावाने बरेच किल्ले महाराष्ट्रात आहेत. सातारा कराड येथील bhairavgad, भंडारदरा येथील bhairavgad आणि माळशेज घाटातील हा moroshicha bhairavgad. माळशेज घाट आणि नाणेघाट या व्यापारी मार्गावर टेहळणी करण्यासाठी गडाचा वापर होत असे. गडाची उंची दोन हजार तीनशे तेरा फूट असून गडाची चढाई अतिशय अवघड आहे. तसेच ती दोन टप्प्यात आहे. moroshi या गावातून पायवाटेने पठारापर्यंत म्हणजे माचीपर्यंत झाडीतून जाणारी पायवाट तशी सोपी आहे. माचीपासून पुढे गडमाथ्यावर जाणारी वाट ही खूप अवघड आहे. त्यासाठी गिर्यारोहणाचे साहित्य आणि गिर्यारोहण तंत्राची माहिती असल्याशिवाय पुढील वाटचाल शक्य नाही. थिल्लरगिरी आणि हुल्लडबाजी करणाऱ्यांनी येथे न फिरकलेलेच बरे, कारण येथे घडलेली एक चूक आपल्याला मृत्यूच्या दाढेत घेऊन जाऊ शकते. गडाची चढाई अवघड असली तरी trekking, रॅपलिंग आणि क्लाइम्बिंगची आवड असणाऱ्यांची येथे रीघ लागलेली असते.
trek काळजीपूर्वक व नियोजनबद्धरित्या केल्यास आयुष्यात काहीतरी मोठे साहस आणि साध्य केल्याचे समाधान आपल्याला मिळते. भैरवगड ट्रेकमध्ये आमची राहण्याची, जेवणाची आणि गिर्यारोहण साहित्य पुरवण्याची जबाबदारी मुळू पोकळा यांनी उत्तमरित्या केली होती. त्यांचा मोबाईल नंबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. पायथ्यापासून गडमाथ्यावर पोहोचण्यास साधारण साडेतीन ते चार तास लागतात. जसे जसे आपण दाट वनराईतून पठाराच्या दिशेने वर जाऊ तसा भैरवगडचा अजस्त्र सुळका, आजूबाजूचा विस्तीर्ण परिसर आणि उंचच उंच कडेकपारी तसेच खोल असणाऱ्या दऱ्या नजरेस पडतात. इथून पुढचा गडमाथ्यापर्यंतचा प्रवास हा खूप अवघड आणि आव्हानात्मक आहे. आपल्या शरीराची मर्यादा आणि क्षमतेचा येथे खऱ्या खऱ्या अर्थाने कस लागतो.
गडाच्या मध्यावर आपण आलेलो आहे आणि इथून पुढे आपल्याला क्लाइम्बिंग करत वर जायचं आहे.
डोंगरदऱ्यातून trek करताना अतिशय सावधपणे मार्गक्रमण करावे लागते. झाडीझुडपातून चालताना अनेक प्रकारचे लहान मोठे विषारी किंवा बिनविषारी वन्यजीव आपल्या आजूबाजूस असू शकतात, जे तात्काळ आपल्या नजरेतही येत नाही. आजूबाजूची झाडी, वाढलेले गवत, दरड यांचा व्यवस्थित अंदाज घेऊन चालावे लागते. आता आपण गडमाथ्याच्या जवळ पोचलो आहे आणि थोडी विश्रांती घेऊन आपण पुढे जाणार आहोत. गडमाथ्यावर जाण्यासाठी चिंचोळ्या पायऱ्या आहेत, ज्या काही ठिकाणी तुटलेल्या आहेत. सुरक्षेसाठी कमरेला लावलेल्या हार्नेसचा आणि रोपचा आधार घेत गडमाथ्यावर जावे लागते. उतरताना मात्र रॅपलिंग करत उतरावे लागते.
इतरांना रॅपलिंग करत खाली येताना किंवा क्लाइम्बिंग करत वर जाताना पाहतेवेळी रोमांचक आणि चित्तथरारक वाटते. पण आपली वेळ आली की छातीत तेवढेच धडधडू लागते, कारण रॅपलिंग हा प्रकार माझ्यासाठी नवीनच होता. आपल्याला जमेल की नाही, आपण हे साध्य करू शकेल काय, असे बरेच प्रश्न मनात उमटतात. पण छोट्या छोट्या मुलांना, ट्रेकर्सना हे साहस करताना पाहून तेवढीच उत्सुकता आणि अप्रूप वाटते. मग आपल्याला हे का जमणार नाही? फायनली रोपचा आधार घेत आम्ही गडमाथ्यावर जाण्यास सुरुवात केली. ठराविक ठिकाणी हार्नेस काढून तो पुढच्या रोपला जोडावा लागत होता. पण हे करत असताना आपण जेथे उभे आहोत तेथून खाली नजर गेल्यास छातीचे ठोके वाढत होते. दगडात कोरलेल्या चिंचोळ्या पायऱ्या, त्याही काही ठिकाणी तुटक अशा होत्या. पायऱ्यावरून चालण्यासाठी आणि उभे राहण्यासाठी जेमतेम जागा. बाजूच्या भिंतीला चिकटून आधार घेत एकमेकांना मोटिवेट करत
वर चाललो. सुरक्षेसाठी बाजूला दोर लावले होते. कमरेला असलेला हार्नेस त्याला अडकवला होता. त्या आधारे वर जात होतो. एका बाजूला ताशीव कडा तर चालण्यासाठी जेमतेम दोन अडीच फूट रुंदीच्या पायऱ्या. दुसऱ्या बाजूला नजर टाकली की खोल दरी आणि विस्तीर्ण पसरलेला सह्याद्री.
अखेर आम्ही गडमाथ्यावर पोहोचलो. आता आकाशही ठेंगणे वाटत होते. गडमाथ्यावर फेरफटका मारून आजूबाजूचा परिसर निहाळला. गडावर पाहण्यासाठी कोणत्याही वास्तू नसल्या तरी आव्हानात्मक trekking, रॅपलिंग आणि क्लाइम्बिंगसाठी पर्यटक मोठ्या प्रमाणात येथे भेट देत असतात.
भैरवगडावरील हा अप्रतिम नजारा, ज्याकडे पाहिले की जणू साक्षात महाराजच या सह्याद्रीच्या रूपाने आपल्याकडे पाहत आहेत असे वाटते. महाराजांच्या चेहऱ्याचा आकार या कड्यास लाभला आहे.
भैरवगडच्या माथ्यावरून आपणास माळशेज, नाणेघाट आणि बरेचसे गडकोट नजरेस पडतात, पण हिवाळ्यातील धूसर वातावरणामुळे ते अस्पष्ट दिसत होते. तसेच भैरवगडच्या ट्रेकसोबत आपण जवळच असलेल्या कोकणकडा, हरिश्चंद्रगड, आजोबा डोंगर, अलंग, मदंग, कुलंग, बोराटीची नाळ, जीवधन किल्ल्यास भेट देऊ शकतो. अर्थात त्यासाठी पुरेसा वेळही आपल्याला काढावा लागेल. bhairavgad trek पावसाळ्यात टाळलेलाच बरा. उन्हाळ्यात आणि हिवाळ्यात हा trek करणे सोयीचं आहे. गडभ्रमंतीनंतर रॅपलिंग करत आम्ही गड उतारास सुरुवात केली.
गडमाथ्यावरून उतरताना रॅपलिंग करत खाली यावे लागते. क्रमाक्रमाने एकेकाला रोप लावून खाली सोडत होते. रॅपलिंगचा हा अनुभव मी पहिल्यांदाच घेत होतो, त्यामुळे सर्वात पुढे जाण्याचे काही धाडस होत नव्हते. आधी इतर जण कशा पद्धतीने खाली जातात याचे थोडा वेळ निरीक्षण करून मग मी पुढे झालो. कमरेला रोप लावत असताना मनात थोडी भीती होती, पण प्रशिक्षकाने सांगितलेल्या सूचनेप्रमाणे एक एक पाऊल पुढे टाकत धाडस करून खाली उतरण्यास सुरुवात केली. माझ्यासाठी रॅपलिंग हा अनुभव खूप रोमांचक आणि आव्हानात्मक होता.
रात्री कमळू पोकळा यांच्या तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे, वाल्हिवरी या गावात त्यांच्या घरी आमच्या राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था केली होती. आम्ही जेथे राहिलो होतो तेथे दारात आल्यावर समोर पाहिले की हरिश्चंद्रगड आणि कोकणकडा नजरेस पडत होता. आजचा moroshicha bhairavgad trek पूर्ण झाला होता. दुसऱ्या दिवशीचा आमचा trek होता किल्ले हाडसर उर्फ पर्वतगड.